मित्रांनो, किरण भाऊ आम्ही आता गाडीवर चाललो आहे. असा नयनरम्य तुम्हाला दृश्य बघण्यासाठी आम्हाला बैलगाडीमध्ये पण दिसले बरं का मित्रांनो, प्रवास करता करता. आणि असा सुंदर असा देखावा आहे मित्रांनो हा बघा. ही पण गंगा गोदावरीच आहे. हे बघा, इकडनं समोर दक्षिण वाहिनी आता सध्या दिसते ती समोरून. आणि असं शांत एकदम निसर्गरम्य वातावरण बघा, हवा मस्त कोरडे वगैरे चालू आहे. आणि पूर वगैरे येऊन गेला मित्रांनो, म्हणजे पाणी भरपूर कमी आहे. बघा हे कसं निसर्ग एकदम संत गतीनं पाणी वाहतं मित्रांनो. आणि इकडच्या पुढच्या साईडला जर बघितलं ना तुम्ही, असं भोवऱ्यासारखं वगैरे नाही का. आणि पुढच्या साईडला आपटत आपटत जातं मित्रांनो पाणी, आणि तिकडं मोठा आवाज येतो. आणि बघाच मित्रांनो, बरंच असं आता किरण भाऊ पण पाणी टाकायला गेले तिथे भगवान शंकराचं मंदिर आहे ना, मग ते तिथं जाणार आहे पाणी वगैरे. बाबा एक या विहिरी मित्रांनो, हे जे आहे ना गोलमध्ये, त्या विहिरी आहे. म्हणजे काय झालं, नदीचा प्रवाह एवढा वर्षापासून चालू आहे ना, तर तिथले भरपूर जमिनी वावर वगैरे आहे, तर त्या पाण्यामध्ये वाहून गेलेलं आहे. आणि त्या विहिरी मित्रांनो, बांगडी वगैरे म्हणतो आपण, ते विहिरी आहे. आता पहिल्यांदा मला असं वाटलं का त्या काय नेमकं पाण्याच्या टाक्या बनवून ठेवल्या काय. आणि इथं बघा कसं धसळलंय मित्रांनो. आणि त्या विहिरींचा नजारा, मी एक मित्र आपले गाडी पण धुत होते तिथं, गाडी धुताना पण त्यांचा व्हिडिओ वगैरे काढून घेतला आपण, त्यांना कळूच दिलं नाही का त्यांचा व्हिडिओ काढलाय म्हणून. आणि असं शांत रीतीने एकदम पाणी चालू आहे मित्रांनो. इकडच्या पुढच्या साईडला मित्रांनो खूप आवाज येतो आता पाऊस पाण्याचा. आणि हे भगवान शंकराचं मंदिर आहे मित्रांनो, त्याचं पण दर्शन तुम्हाला आता घडवतो मी. मध्ये आतमध्ये आम्ही दोन नंदी मित्रांनो इथं बघा. आणि असं शांत निसर्गरम्य वातावरण मित्रांनो, तुम्हाला बघायला खूपच आनंद होईल बघितल्यानंतर, एकदम मनाला समाधान वगैरे वाटेल नाही का. आणि तिथं पक्षी आहे मित्रांनो, पानकोंबडे म्हणून, तिथे मस्त आंघोळ करत होते त्याच्यामध्ये. ते झूम करून एवढं काही खास दिसलं नाही, पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला मी या व्हिडिओमध्ये आम्ही. आणि नंतर एक असं सुंदर पक्षी तिथं प्रवास करताना आम्हाला या व्हिडिओमध्ये दिसला. ते दुसरा खडका येऊन बसला आणि पाणी आपट्यात आपट्यात तिकडनं जातं मित्रांनो. इकडनं परत उत्तर वाहिनी नदी होती मित्रांनो या साईडनं. आणि हे मित्रांची गाडी धुवायचं काम चालूच आहे. आता शांत रीतीचा एक निसर्गरम्य वातावरण तुम्हाला दाखवायचं होतं या व्हिडिओमध्ये मला. आणि या साईडला मासे वगैरे नाही केले जात मित्रांनो, कारण पाण्याचा प्रवाह जास्त आहे ना, तर मासे कसं आहे, माशांचं संत ठिकाणी मासे राहतात. बघा एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. ज्यावेळेस पूर येतो मित्रांनो, या पूर्ण समोरच्या एरियामध्ये पूर्ण पाणीच पाणी राहतं, जास्त पाणी राहतं. जो गंगेचा काठ आहे ना मित्रांनो, तो धसळला आहे. ती माती वगैरे पूर कमी जास्त कमी जास्त झाल्यामुळं आहे ना, ते पूर्ण धसळून गेला आहे तिथलं.
आणि असं मस्त देखावा तुम्हाला आज दाखवण्याचा माझा प्रयत्न होता. आपल्या प्रेक्षकांना असे पण पर्यटन स्थळं दाखवू शकतो आपण, नाही का मित्रांनो. आता आता आपण आहे ना आतमध्ये जाऊ, भगवान शंकराचं जे नंदी वगैरे ते पण मंदिर दाखवू. 1904 मध्ये बांधण्यात आलेलं मंदिर आहे मित्रांनो. आणि दोन नंदी म्हणजे एक नंदीचं बांधकाम झालंय, तो नंदी ना मित्रांनो पुराच्या पाण्यात वाहून जायचा कंटिन्यू. किरण भाऊ आता पूजा वगैरे करून आले, तर आम्ही पण दर्शनाला चाललो आतमध्ये. भगवान शंकर, गणपती, पार्वती बघा, सुंदर अशी मूर्ती गणपती बाप्पांची मित्रांनो बघा. आणि हे भगवान शंकराचं महादेवांचं मंदिर आहे. याच्यावरती जे सापाचं जे वटोळं घातलं मित्रांनो, ते डायरेक्ट निसर्गरूप आहे मित्रांनो. जी मूर्ती आहे ना ती निसर्गरूप दाखवली डायरेक्टली.
या
आणि प्रत्येक भक्ताला पावणारं दैवत म्हणजे भगवान शंकर.
याला डायरेक्ट नागाचं मंदिर.
यांना अंतच नाही, अनंत असं भगवान शंकरांचं ज्योतिर्लिंग.
हा हा पिंडीवर जो नाग आहे ना.
त्यांचं पण असं मन भरून आम्ही पोट भरून असं दर्शन वगैरे केलं. त्याच्यावर असं फुल वगैरे. आणि इकडच्या साईडला ना मित्रांनो हे उत्तर वाहिनी वगैरे जे नदी आहे त्या नदीचं थोडासा संध्याकाळचा हा देखावा बघा मित्रांनो, एकदम असं छान असं वाटलं, खूप असं भारी नाही का. म्हणजे एकदम मनमोहक चित्र दिसलं आम्हाला मित्रांनो. हे शेवटचं जाता जाता घरचा प्रवास करता करता बघा एकदम असं आभाळ वगैरे भरलेलं, एकदम ते सूर्याचे थोडेसे ज्योत वगैरे असं दाखवण्याचा आमचा छोटासा प्रयत्न होता मित्रांनो. चॅनलवरती नक्की सबस्क्राईब करा बरं का. धन्यवाद.